लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज अतिशय पावन असा दिवस, कार्तिकी पौर्णिमा, ज्याला त्रिपुरारी पौर्णिमा सुद्धा म्हणतात. आणि पुराणामध्ये लिहिलेलं आहे की आजच्या दिवशी स्वर्गात दीप प्रज्वलित होतात. तर सद्गुरू आडकोजी महाराजांनी पावन केलेली अशी त्यांची भूमी वरखेड ही भूमी, त्यांची जन्मभूमी आर्वी ही आहे. तर आपल्यासोबत आज एक ग्रामगीता प्रचारक हळदे दादा म्हणून आहेत, निळकंठरावजी हळदे.
ये बस.
दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानूजी बाबा.
आता कालच जातो. फराळ कर, फराळ करून गेला.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
थोडासा पुढं गेला. चहा घेतला.
निळकंठ जयरामजी हळदे.
बाई फराळ करून निघालो.
मूळचे राहणारे?
वाशिम जिल्ह्यामध्ये इंझोरी नावाचं गाव आहे.
बरं बरं, तिथले.
हा
तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घडलेलं आहे,
त्यावेळेचा
गेला काय?
हो जी,
बरं बरं.
तो प्रसंग सांगा, तुम्हाला कसं काय कळलं बा?
मी मागं दोन वेळा फोन केला ना.
मला कल्पना नव्हती की लहानूजी महाराज आहेत.
बरं,
बरोबर बरोबर.
अचानक गुरुकुंजाच्या समाधीच्या दर्शनाला आलो आणि टाकरखेड जवळच आहे.
हो हो,
एकोणीसशे पंच्याहत्तर सालची गोष्ट आहे.
अच्छा. हे समाधीनंतरची, म्हणजे बाबाजीच्या समाधीनंतरचा काळ आहे हा.
मग
एकाहत्तर ला बाबाजींनी समाधी घेतली.
हा हा एकाहत्तरच्या अगोदरचा काळ आहे हा.
बर, सत्तरचा, बर,
हा सत्तरचा आहे. सत्तर साली आलो, दर्शन घेतलं आणि कळलं तर आम्ही पायी पायीच निघालो.
हो, असं काय,
निघालो तर सरळ त्यावेळेस स सद्गुरू समर्थ लहानूजी महाराज शेतात बसले होते.
हो, बर
मग शेतातून उठून मंदिरात आले.
बर,
बोलणं चालणं काही नाही, पण मागं मागं आलो आम्ही आणि दर्शन घेतलं.
अच्छा, हो
आणि मी सोबत होती त्या सर्वात लहान होत, त्यामुळे काही बोलायचा विषयच नाही ना.
हो,
पण दर्शन घेतल्यानंतर खूप आनंद वाटला.
आनंद वाटला, असं काय,
हो, तसा मी वयाच्या सतराव्या वर्षापासून अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या सेवा क्षेत्रात आहे.
अच्छा,
सर्वात पहिल्यांदा आत्मानुसंधान अड्या टेकडी तिथं जवळजवळ दहा वर्षापर्यंत मी राहिलो.
हो, बर,
आणि तुकारामदादा गीताचार्य होते, त्यांच्या सानिध्यामध्ये राहून गुरुकुलाच्या चाळीस विद्यार्थ्यांना संस्कार दिले मी त्यावेळेस.
हो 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 हो
आणि खूप तुकारामदादा निष्कार कर्म ज्याला म्हणायचे ते खूप कष्ट केले.
हो, बर,
कष्ट म्हणजे पैशानं नाही, आश्रमीय विद्यार्थ्यांना संस्कार देणे, सकाळी उठण्यापासून रात्री झोपण्यापर्यंत वगैरे वगैरे वगैरे.
हो,
परंतु एकंदरीत तिथला जो खेळ आहे तो मला काही आवडला नाही शेवटी, कारण महाराजांचा मूळ मुद्दा प्रचाराचा होता.
बर, हो,
प्रचारक नाही म्हणूनही कार्य अडले जगाचे, असं ग्रामगीता ग्रंथात कुठंतरी उल्लेख आहे.
उल्लेख आहे. बर.
तेव्हा एवढं मोठं काम केल्यानंतर मी तिथून निघालो.
बर.
कष्ट तर एवढे केले की कुठलंही काम हातून राहिलं नाही. पेरणी नाही, डवरणी नाही, वखरण नाही, झाडं तोडणं नाही, बांधकाम नाही, गिट्टी फोडणं नाही, विटा बनवणं नाही, सगळे कामं हातून गेले, पण रोज मजुरीनं नाही, आश्रमीय म्हणून.
हो.
तर मग मी तिथून त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी साली गुढीपाडव्यानंतर तिथून निघालो.
बर.
निघून आलो तो घरी गेलो. आमचे एक मोठे भाऊ रेल्वेमध्ये नोकरीला होते आणि तसा मी मूलतःच मुळातच भूमिहीन, बेघर, दरिद्री रेषेखाली.
असं.
मोठे भाऊ एक होते, ते रेल्वेत होते, कसा तरी पगार होता त्यांचा, प्रपंच वगैरे.
बर. हो.
बाबा कुठं आधार नव्हता म्हणून तिथं गेलो, काही वर्ष राहिलो.
हो.
हरिभाऊ वेरुळकरांचं पत्र आलं की आपल्याला राष्ट्रधर्म प्रचार शिक वर्ग घ्यायचा आहे दोन वर्षाचा, तर तुमची आवश्यकता आहे.
बर.
तर मी सरळ नांदुऱ्याला गेलो आणि तिथं सतरा वर्षापर्यंत अनेक विद्यार्थ्यांच्या सोबत काल घालवला.
बर.
बरीचशी मदत लोकांकडून मिळवून दिली.
हो.
मोठमोठे कार्यक्रम झाले. तिथून माझ्या वाणीला वेग आला, मी वक्ता झालो.
वेगळा. हो.
अनेक कार्यक्रम लागायला लागले, मोठ्या मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन झाले. तपसाधना एक स्मरणिका आहे, ती नांदूर येऊन टोटली माझ्या हातून निघाली. त्याचं प्रबंधकच मी होतो, म्हणजे पैसा गोळा करून ह्या सगळे कामं झाले. तरी पण
आणि दादांसोबत कसा का परिचय, म्हणजे कधी आला परिचय रामकृष्ण दादा बेलूरकरांसोबत?
हा तर मी नांदुऱ्यालाच असताना याच पिरियडमध्ये माझा काही परिचय नव्हता, पण वरोट खंडेराव, तालुका संग्रामपूर, जिल्हा जळगाव, जिल्हा बुलढाणा, इथून समाधानभाऊ गाडकर नावाचे कार्यकर्ते होते, बरीचशी मंडळी त्यांची मित्रमंडळी वगैरे, त्यांनी दादांची तारीख घेतली.
बर. बर. बर.
त्यावेळेस माझा तिथं कार्यक्रम व्हायचा.
हो.
तर मग दादा तिथं आले, तिथं माझा आणि बेलूरकरांचा खूप जवळून परिचय झाला.
असं.
आणि त्यांनी मला एकदम लक्षात घेतलं की हा माणूस आपल्याजवळ पाहिजे, जवळ म्हणजे सोबतीत पाहिजे.
बरोबर.
तेव्हापासून आमची गट्टी झाली, चर्चा झाल्या, आध्यात्मिक चर्चा झाल्या, व्यायामाच्या बाबतीत बोललो. लग्न त्यावेळेला व्हायचंच होतं, एकोणीसशे त्र्याऐंशी साली माझं लग्न झालं. तर मग बेलूरकर दादांचे तेव्हापासून इतकं मित्रत्व जुळलं की मी इथं आल्याशिवाय त्यांच्या भेटीशिवाय राहायचंच नाही. त्यांच्या आश्रमातसुद्धा वगैरे वगैरे चर्चा एकांतातील खूप व्हायची आमच्या,
वैचारिक तुमचे ताळमेळ जुळला.
खूप जवळचा.
असं असं.
आणि त्यांनी महाराजांच्या काळातल्या अनेक अनुभव त्यांचे मला सांगितले.
तुम्ही राष्ट्रसंतांना तर पाहिलं असेल ना?
नाही, फक्त दर्शन झालं लहानुजी महाराज चर्चा चर्चावर काही नाही.
दर्शन झालं म्हणजे लहानुजी महाराज सारखंच तुमचं त्यांचं दर्शन झालं.
वंदनीय राष्ट्रसंतांचं दर्शन झालं त्या वर्षी मी दहाव्या वर्गात होतो.
वा. आणि बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, हो,
माझ्या आईची बाराने मजुरी, बाराने मजुरीत मी दहा वर्ग पास झालो.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, समर्थ लहानुजी महाराज आणि सत्यदेव बाबा हे त्रयबंधू, याची तुम्हाला कल्पना आहे.
हो हो हो, कल्पना आहे मला, कल्पना आहे.
तर आज योगायोग आला आणि तुम्ही जे काही तुमच्या कार्याबद्दल रामकृष्ण दादा, आद्यग्राम गीताचार्य बेलूरकर दादा यांचे तुम्ही जीवसखा मित्र असं म्हणा, गुरुभाऊ,
हो हो, गुरुभाऊच मानतो आम्ही एकमेकांना, म्हणजे त्यांच्या वाणीतले शब्द आहे ते.
हो हो, गुरुबंधू,
भेटीला आल्यानंतर या महाराज जयगुरु गुरुबंधू आपण, हे त्यांनी म्हटलेलं आहे, मी म्हणलेलं काय अर्थ नाही.
हा हा. तर आज योगायोगाने इथे सद्गुरू आडकोजी महाराजांच्या पुण्यतिथी जन्मोत्सवाला तुम्ही इथे सहभागी झालात आणि योगायोग संतांची ही मर्जी असावी, तुमची आज एक कार्याची दखल या संतांनी घेतली असं म्हणूया.
अगदी बिलकुल, हो हो,
आणि आपल्या लहानुजी स्वानुभवला तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
अगदी.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानूजी बाबा की जय.
समर्थ लहानुजी महाराज की.